श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे पन्नासव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ कृष्ण द्वितीया, मंगळवार, दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे एकोणपन्नास, दिनांक वीस सहा एकोणीसशे ब्याण्णव. परमपूज्य महाराजांनी फेब्रुवारी एकोणीसशे ब्याण्णव मधील पंढरपूर वाडी कोल्हापूर वास्तव्यात भक्तांशी केलेल्या हितगुजाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून या भागात पुढे म्हणतात, आपल्या नव्या इमारतीचे लक्ष्मी मंडपाचे बांधकाम सध्या चालू आहे. त्या बांधकामाकडेही इतरांचे लक्ष असते. त्यासाठी कुठून पैसा येतो हे ते पाहत असतात. तुम्ही सर्वांनी कार्याला लागा. गरीब लोकांच्याकडूनही जे मिळेल ते स्वीकारा व त्यांना त्याच्या पावत्या द्या. आपल्याला त्यासाठी फक्त पावती पुस्तके जास्त लागतील एवढंच. मी श्रीमंतांना इथे येऊ दिले तर तुम्हाला इथे बसायलाही जागा मिळणार नाही. मीही एक तपस्वी व्यक्ती आहे. मी काही प्रपंचवाईक कोणाचा बाप नाही. त्यामुळे हे कार्य व्हायलाच पाहिजे. ईश्वरी अधिष्ठान इथे आहे म्हणून सर्व घडत आहे. देव सगळं करणार आहे. आज आपले कार्य वेदांत बांधून चालू झाले आहे. हे सर्व काम अभिमानाने झालेले आहे. हे कार्य माझ्या गुरूंचे आहे. त्यांची तशी आज्ञा आहे. ती शक्ती प्रचंड मोठी आहे. त्या शक्तीचं आकलन आपल्याला फारच कमी आहे. अधिक आकलन आपल्याला होऊ शकत नाही. सामान्य माणसांनी त्यांच्या शक्तीच्या बाहेर देणग्या दिलेल्या आहेत. पैसेवाल्या मंडळींशिवाय आपलं काही अडत नाही. माझ्याकडे श्रीमंत गरीब हा भेदभाव नाही. माझ्याकडे दर्शन घ्यायला श्रीमंत गरीब कोणीही दर्शन घ्यायला आला तर मी एकच पेढा त्याला प्रसादाचा देतो. इथे कसलाच भेदभाव नाही. तुम्ही सर्वांनी गुरूंचं कार्य तुमचं माना, त्याचा अभिमान बाळगा. ज्यांनी ही सत्ता मानली नाही त्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. मी तुमच्यामुळे इथे नाही तर तुम्ही माझ्यामुळे आलेले आहात.
माझे व्यक्तिमत्व वेगळेच आहे. माझा आहार फारच कमी आहे. माझ्यापेक्षा लहान मुलं जास्त आहार घेतात. एक घास मुखात गेला की तृप्ती येते, दुसरा घास घ्यावासाच वाटत नाही. अखेरीस पाण्याबरोबर पुढचा घास पोटात ढकलावा लागतो. परमपूज्य महाराजांनी पुढे सांगितलं की हे सांभाळणं खरोखरच खूप अवघड आहे. हे सांभाळणं खूप आवश्यक आहे. ते तेज टिकवण्यासाठी हे सांभाळायलाच पाहिजे. चार पाच बदाम खाल्ले तरी मला त्रास होतो, रक्त पडायला लागतं. माझे माझ्या भावा बहिणींकडेही जाणे येणे नाही. आचार संपन्न राहिल्याने त्यांच्याकडे कधी दूधही तीस वर्षात घेतले नाही. तुम्ही सर्वांनी हे शिका, या पद्धतीने जगा. आमच्या शक्तीचा पाठिंबा तुमच्या मागे आहेच. जुने भक्त माझे सर्व सुखात आहेत ते पहा. तुमची शक्ती माझ्या उपयोगी पडत नाही. तुम्ही जसजसे कार्य कराल तसतशी ही शक्ती तुम्हाला उपयोगी येईल. परमपूज्य महाराजांनी पंढरपूरमध्ये भगवंताच्या चरणांवर सर्व भक्त डोकं टेकतात, पदस्पर्श घेतात म्हणून असे मत व्यक्त केले की भगवंताचा स्पर्श अनेक जण दिवसभर घेत असतात, तेव्हा रात्री दहा वाजता शेवटी भगवंतांना स्नान घालायला पाहिजे. त्यानंतर कोणीही त्यांना शिवायचे नाही. ट्रस्टी वारकरी पंथातील आहेत, त्यांना तसे ज्ञान नाही, त्यामुळे अशा चांगल्या सूचना केल्या तरी त्या ते अंमलात आणणार नाहीत. याच वारकरी समाजातील एका बुवा महाराजांनी एका भक्ताला ज्ञानेश्वरीतील एक एक ओवी फाडून घेऊन यज्ञकुंडात टाकायला सांगितली. त्या बुवांच्या दृष्टीने त्याला ज्ञानेश्वरी याग असे म्हणतात. हे यांचे ज्ञान. पूजेचेही तसेच आहे. तिथे सकाळी सहा वाजता पूजा असतात, त्याही एकदम उरकून टाकतात. भगवंताचे चैतन्य सतत प्रभावी व्हायला पाहिजे. ज्ञानी लोक संस्थेवर येत नसल्याने असे घडते. अखेरीस धोरणच कमी पडते. भगवंताचे दर्शन घेणं हे ठीक आहे, पण त्यासाठी स्पर्श केलाच पाहिजे असे काही नाही. दर्शन म्हणजे पाहणे, कडाडून मिठी मारणे नव्हे. निराकारातून आकार आला असेल तर ते दर्शनच होय. अव्यक्तातून व्यक्त झालेली ही शक्ती आहे. कृष्णावतारात चैतन्य आले, कंसाला कौरवांना त्यांनी शिक्षा केली, नाश केला. अव्यक्तातील स्थिती सर्वांना सारखेच मानते. हे रूप विश्वस्तांना मान्य नाही. आकार आला म्हणजे चैतन्य आलेच. शक्ती आकारात आली तर आपण काय घ्यायचे हे पाहिले पाहिजे. चरणांचे घर्षण फक्त भगवंतांच्याच स्पर्शाने झाले आहे. खरे पाहता सामुदायिक सहा पूजा करायची गरजच नाही. सहा पूजा यातील सहा आकडाच या मंडळींनी कोठून आणला? जास्त नाही आणि कमी नाही, हा षडाष्टक योग आहे असं समजा ना.
चैतन्य प्रकटच झाले तर ते कुठेही प्रकट होईल, पण ते कुठे प्रकट होईल आम्ही सांगू शकत नाही. निराकार रूप हे पाण्यासारखे असते, सर्वांना सारख्या उंचीचे मानते. आकारात आलेली शक्ती चांगल्यांना आश्रय व दुष्टांचे पारिपत्य नाश करायला पुढे मागे पाहत नाही. आपण जर गैरपावलं टाकली तर आपलेही तेच होणार आहे. परमपूज्य महाराजांनी पुढे सांगितलं की सरकारी अधिकाऱ्यांना यातील काहीच कळत नाही. तुळजापूरलाही पंढरपूर सारखाच प्रकार आहे. तुळजापूरला पन्नास पंचावन्न किलो सोने गहाण ठेवून तीन कोटी रुपये व्याजाने काढलेत. त्याचे आता व्याज चौपन्न लाख रुपये सुरू झाले आहे. तेथील अडीच हजार किलो चांदीही विकून टाकली गेली आहे. खरे पाहता हा सगळा ठेवा भगवंताचा आहे. हा ठेवा सांभाळून ठेवायला हवा होता. कोल्हापूरलाही मध्यंतरी दोन कोटी रुपयांचे दागिने विकायचे होते, परंतु ते विकले नाहीत, त्यामुळे चांगले झाले. राष्ट्रावर जर संकट आले तर सोने चांदी विकावी, त्यात काही गैर होणार नाही, कारण ही दैवते राष्ट्राची दैवते असतात. लोकांच्यासाठी किंवा स्वतःसाठी त्यांची विक्री करणं योग्य नाही. हल्ली सगळीकडे बळीचा बाजार आहे. दान करण्यामध्ये दोन प्रकार आहेत. पहिला प्रकार परमेश्वरी चरणी अर्पण करण्याची त्यात भावना असते व दुसरा प्रकार म्हणजे परमेश्वरापाशी काही गोष्टींसाठी नवस केलेला असतो. ती इच्छा पूर्ण झाल्यावर नवस फेडायला येतात, तेव्हा काही वस्तू देवाला अर्पण केल्या जातात. यालाच संकल्प केलेला असतो असेही म्हणतात. अडचण आली तर विश्वस्तांनी दानातील दागिने विकायला हरकत नाही, पण दुसऱ्या गोष्टींतील संकल्पाचे दागिने विकू नयेत. एके ठिकाणी चार देवस्थानांचे उत्पन्न चाळीस लाखांचे होते. या मंडळींनी तेही विक्रीला काढले होते. गेल्या बांधकामाच्या वेळेलाच मला याची शंका आली होती. ही मंडळी पावती पुस्तके कधीच ठेवत नाहीत. पावती पुस्तकांचा पैसा विश्वस्तांचा असतो. पेटीतील येणारा पैसा हे त्यांच्या दृष्टीने व्याज असते. येथील गुरुजी मंडळी भगवंताच्या समोरच जेवढे त्याला दिले तेवढेच आम्हाला द्या असे सांगतात. हे काही बिलकुल योग्य नाही. गेल्या वर्षी वाडीला दर्शनाला यायला मिळाले नाही म्हणून खूप तळमळ लागली होती, परंतु ती पूर्ण होऊ शकली नाही. पुढल्या वर्षी मला यायला मिळाले नाही तर तुम्ही मंडळी जरूर इथे दर्शनाला येऊन जा. आपण सर्वांनी देवाचे महत्त्व जाणले पाहिजे. वेदकार्य हे कोणाच्याही आज्ञेशिवाय चालत नाही. अव्यक्तातील शक्ती व्यक्त झाल्यावर तिला विधायक मार्गानेच नेली पाहिजे, नाहीतर ती नाश करेल. या शक्तींशी कोणीही गडबड करू नये. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.